मित्रांनो, जर घटस्फोट न घेता दुसरा विवाह केला तर काय होईल? भारतात दुसरा विवाह कायदेशीररित्या मान्य आहे का? घटस्फोटाशिवाय दुसऱ्या लग्नासाठी कोणता कायदा लागू होतो? या प्रकरणात कोणती शिक्षा होऊ शकते? पहिल्या पत्नी किंवा पतीला कायदेशीर उपाय कोणते कोणते उपलब्ध आहेत? तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण याच सर्व विषयांवरती चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या या चॅनलवरती. जर तुम्हाला कायदेशीर कायदेशीर विषयांवरील माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. घटस्फोटाशिवाय दुसरा विवाह हा कायदेशीर आहे का? भारतातील बहुतेक विवाह कायद्यानुसार हिंदू मॅरेज ऍक्ट असेल, ख्रिश्चन मॅरेज ऍक्ट असेल, पारसी मॅरेज ऍक्ट असेल, अशा विविध कायद्यानुसार प्रथम विवाह संपल्याशिवाय दुसरा विवाह कायदेशीर मान्य नाही. मुस्लिम कायदा मात्र बहुपत्नीत्व म्हणजे पॉलिगॅमी हा मान्य करतो, परंतु त्यासाठी सुद्धा विशेष अटी आहेत. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न यातील कलम पाच आणि सतरा नुसार जिवंत पती किंवा पत्नी असताना जर दुसरं लग्न केलं तर ते बेकायदेशीर आणि अवैध आहे. असा विवाह हा वॉइड मॅरेज म्हणजेच कायदेशीर दृष्ट्या अमान्य आहे असा मानलं जातं. भारतात भारतीय दंड संहिता म्हणजेच I P C कलम चारशे चौऱ्याण्णव आणि चारशे पंच्याण्णव नुसार जर कोणत्याही व्यक्तीनं घटस्फोट न देता दुसरा विवाह केला तर तो फौजदारी गुन्हा आहे, म्हणजेच क्रिमिनल ऑफेन्स ठरू शकतो. I P C कलम चारशे चौऱ्याण्णव नुसार जर पहिला विवाह अस्तित्वात असताना जर दुसरं लग्न केलं तर हा बहुपत्नीत्वाचा गुन्हा मानला जातो. I P C कलम चारशे पंच्याण्णव नुसार जर दुसरं लग्न करताना पहिल्या लग्नाची माहिती लपवली असेल तर कठोर शिक्षा होऊ शकते. आता याच्यामध्ये नेमक्या शिक्षा काय दिलेल्या आहेत तर सात वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा दंडाची तरतूद आहे. त्याचबरोबर मुस्लिम कायद्याअंतर्गत दुसऱ्या विवाहाबाबत असे काही ठराविक नियम आहेत, तर ते नियम आपण बघूयात की मुस्लिम पुरुषांना चार विवाह करण्याची परवानगी आहे, पण फक्त तेव्हाच जर सर्व पत्नींना समान न्याय दिला जाईल तेव्हाच ही तेव्हाच हे विवाह कायदेशीर दृष्ट्या मान्य धरले जाते. मुस्लिम महिलांना दुसऱ्या विवाहासाठी पहिल्या पतीपासून घटस्फोट घ्यावा लागतो. जर मुस्लिम पुरुषानं पहिल्या पत्नीच्या संमतीशिवाय दुसरा विवाह केला आणि तिच्यावरती अन्याय केला तर ती न्यायालयात खुला यासाठी अर्ज करू शकते. तर मित्रांनो, या व्हिडिओचा तिसरा विषय म्हणजे दुसऱ्या विवाहाच्या कायदेशीर परिणामाबाबत. दुसरा विवाह अवैध कधी ठरतो? जर हिंदू, ख्रिश्चन आणि पारसी विवाह कायद्यानुसार घटस्फोटाशिवाय केलेलं दुसरं लग्न असेल तर हा दुसरा विवाह हा कायदेशीरदृष्ट्या अवैध असतो. अशा विवाहातून जन्मलेल्या मुलांना कायद्यानुसार वारसा हक्क मिळतो, पण पत्नीला वारसा हक्क मिळत नाही.
पहिल्या पत्नीला किंवा पतीला तक्रार दाखल करता येते. I P C कलम चारशे चौऱ्याण्णव आणि चारशे पंच्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करता येऊ शकतो. फसवणूक आणि मानसिक छळाच्या आरोपावरून I P C कलम चारशे वीस आणि चारशे अठ्ठ्याण्णव ए नुसार कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते. त्याचबरोबर यामध्ये पहिल्या पत्नीला घटस्फोट आणि पोटगी देखील मिळू शकते. पहिल्या पत्नीला हिंदू मॅरेज ऍक्ट कलम तेरा अंतर्गत घटस्फोट देखील मिळू शकतो. तिला पोटगी म्हणजे मेंटेनन्स मागण्याचा संपूर्ण अधिकार आहे. तो कलम सीआरपीसी कलम एकशे पंचवीस नुसार अबाधित ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, घटस्फोट न घेता जर दुसरं लग्न केलं तर तो कायद्यानं गुन्हा आहे. I P C कलम चारशे चौऱ्याण्णव आणि चारशे पंच्याण्णव अंतर्गत सात वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा आहे. तसंच पहिलं लग्न अस्तित्वात असताना दुसरा विवाह हा हिंदू विवाह कायद्यानं वैध मानला जात नाही. त्याचबरोबर मुस्लिम पुरुषांना काही प्रमाणात बहुपत्नीत्व मान्य आहे, पण पहिल्या पत्नीवरती अन्याय झाल्यास तिला न्यायालयात दाद मागण्याचे अधिकार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. यासंबंधी तुमचे काही जर प्रश्न असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही आपल्या प्रश्नांची जरूर उत्तरं देऊ. जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.